newasa शहरातील रहिवाशी खडी क्रशरचे मालक शंतनू पोपट वाघ यांच्यावर कटकारस्थान करून जीवे मारण्याचा प्रयत्न होऊन बारा दिवस उलटून गेले तरीही आरोपी अद्याप ताब्यात आलेले नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची भावना तीव्र झाल्यामुळे newasa पोलीस स्टेशनवर असंख्य नेवासकरांच्या उपस्थितीत मोर्चा काढण्यात आला. newasa येथील रहिवासी शंतनू पोपट वाघ हे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घरून त्यांच्या जानकी स्टोन क्रेशर खडकाफाटा येथे जात असताना पांढऱ्या रंगाच्या बोलेरो गाडीने newasa मार्केट कमिटीपासून पाठलाग करून त्रिमूर्ती पब्लिक स्कूलजवळ नगर संभाजीनगर हायवेला कट रचून पाठीमागील बाजूने मोटारसायकलला जोरदार धडक देऊन अपघाताचा बनाव करून घातपात करण्याच्या उद्देशाने धडक दिली. त्यानंतर दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून शंतनू वाघ हे संभाजीनगर येथील सिटी केअर हॉस्पिटलला मृत्यूशी झुंज देत आहेत व आजही ते कोमात आहेत. त्याबाबत पोलीस स्टेशनला रीतसर फिर्यादही दिलेली आहे, परंतु बारा दिवस होऊनही newasa पोलिसांनी अद्याप आरोपींना अटक केलेली नाही. newasa शहरातील व परिसरातील ग्रामस्थ सदै सदर घटनेमुळे भयभीत झालेले आहेत. असे प्रकार newasa शहरात व परिसरात होणे अतिशय निंदनीय आहे. बारा दिवस उलटूनही सदर घटनेचा तपास होत नाही व आरोपींना अटक होत नाही म्हणून असंख्य नेवासकरांच्या उपस्थितीत newasa पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात आला व निवेदन देण्यात आले. आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा कुठलीही पूर्वसूचना न देता कुटुंबासहित आंदोलन, रास्ता रोको, आमरण उपोषण करण्यात येईल व त्याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील असे या निवेदनात नमूद करण्यात आलेले आहे. निवेदन देण्यासाठी असंख्य नेवासकर नागरिक उपस्थित होते. निवेदन देण्यासाठी जमलेल्या नागरिकांकडून तीव्र संताप व पोलीस प्रशासनामार्फत चाललेल्या तपासाविषयी नाराजी व्यक्त करण्यात आली व पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी सर्व नागरिकांना शांत करत लवकरात लवकर आरोपी गजाआड असतील अशी ग्वाही दिली. aamhi newsaskar news अभिषेक गाडेकर व सौरभ मुनोत, newasa.
गुंडागिरीला आळा. पी I साहेब बाहेर या. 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 गुंडागिरीला आळा. खुन्याला शिक्षा झालीच पाहिजे. खुन्याला शिक्षा झालीच पाहिजे.
दहा पंधरा दिवसापूर्वी जी घटना घडली ती प्राथमिक स्वरूपात असं वाटत होतं की शंतनूचा ॲक्सिडेंट झालेला आहे, परंतु त्याच्यात थोड्याच कालावधीत गेल्यानंतर ते असं निष्पन्न झालं की हे ॲक्सिडेंट नसून हा घात झालेला आहे.
तो कसा झाला, काय झाला याची खबर पोलिसांना त्यांच्या कुटुंबियांनी वा कुटुंबियांनी दिलेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही झालेली आहे. मध्ये चर्चेत विषय अफवा पण येत होते की आरोपीचा तपास लागलेला आहे, परंतु साहेब एक म्हणणं असं की तरी तपास लागला असून ठोस काही त्याच्यावर कारवाई झालेली दिसत नाही. नेवासकरांचा हा म्हणजे ने नेवासकरांचं तसं पाहिलं तर एक दुर्दैव आहे की आमचे नेवासकर फार कधी एकत्र होत नाहीत, पण दोन घटनेमध्ये ते एकत्र झाले नाही. यापुढच्या दोन घटनेमध्ये म्हणजे आमच्या करण घुले डॉक्टरांवर ज्यावेळेस गुन्हा खोटा गुन्हा दाखल झाला होता त्यावेळेस पण आमचे नेवासकर असेच झालेले होते आणि आजही पुन्हा ते जमा झाले. परंतु याचा आणखीन पुढं काही उद्रेक न नाही व्हावा म्हणून आपण त्या तपासाची आतापर्यंत काय दिशा झाली असेल ते तुम्हाला पोलीस विभागाचं ते अंतर्गत गोपनीय असतं, ते सांगता पण येत नाही. परंतु आम्हाला समाधान होईल असं आरोपीला शासन लवकरात लवकर होईल असं आपण कारवाई करावी. आणि निदान याच्यावर एक गोष्ट अशी समजते की हे ॲक्सिडेंट पहिलंच असं घडवून आणण्याचा प्रयत्न केला की याच्या अगोदर पण असे कित्येक लोकांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. ते पण आता आमच्या दहाच्या कुटुंबियाच्या घरातले मागे मागच्या वर्षी दोन जण ॲक्सिडेंटमध्ये गेले, असे बऱ्याच जणांचे ॲक्सिडेंट त्यांचे आरोपी ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून ईशा अनिशा करावा की इतरही गुन्ह्याची काही उकल होते की काय असा प्रयत्न करावा असं मी पी I साहेबांना विनंती करतो.
हे येऊ शकतं की ज्यावेळेस त्या जखमी वाघ बांधवाला गाडीनं डॅश दिला आणि त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला, त्यावेळेस ही गोष्ट नक्कीच crime ब्रँचला माहिती असायला पाहिजे. तशा पद्धतीने या ठिकाणी तपास त्या दृष्टीनं व्हायला पाहिजे. या newasa तालुक्याला एक वेगळं वळण सध्याला दिसून येत आहे. हे सुपारीबाज कुठून निर्माण झाले याचा खोलवर तपास सुद्धा आता केला गेला पाहिजे. हे जे काही सुपारीबाज हे नक्कीच घातक आहेत, शहराला घातक आहेत, तालुक्याला घातक आहेत आणि या सुपारीबाजांना समर्थन कोण करतंय त्याचा सुद्धा तपास या निमित्तानं झाला पाहिजे. कारण मगाशी यांनी सांगितल्याप्रमाणे आज ही घटना एकाच्या बाबतीमध्ये घडली, हीच घटना तुमच्या आमच्यासाठी सुद्धा घडू शकते, यांचं मनोबल वाढू शकतो आणि म्हणून हे मनोबल वाढू नये म्हणून याचा तपास जलद गतीने झाला पाहिजे. हा तपास व्यवस्थित व्हावा यासाठी त्या ठिकाणी सुरुवातीला प्रथमतः ही विनंती करण्यासाठी आपण पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. अन्यथा हा तपास जर ढिसाळपणाने दिसत असेल तर नक्कीच गृहमंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत जाण्याची धमक आपण ठेवलेली आहे आणि हा तपास हा लागला तर पुढील गोष्टी होणाऱ्या जे काही अनर्थ आहे हा अनर्थ टाळणार आहे आणि म्हणून आपली पोलीस स्टेशनला डिपार्टमेंटला विनंती राहणार आहे की हा तपास शक्य तितक्या लवकर लावावा आणि पुढच्या गुन्हेगारीला चाप बसवावा.
थोडंसं आश्वस्त करावं की ही जी झालेली घटना आहे या घटना पुढे होणार नाही व झालेले जे काही अपराधी आहेत यांच्यावरती जास्तीत जास्त कठोर अशी कारवाई लवकरात लवकर होईल. या संदर्भात थोडंसं साहेबांनी माहिती द्यावी.
यानंतर नंदकुमार पाटील बोलतील.
कोणतीही गुंडगिरी आम्ही फोफावू देणार नाही आणि आता जी आहे ती सुद्धा आम्ही झिरो करू आणि तो झिरो करण्याला झिरो करण्याला newasa पोलीस, जिल्हा पोलीस, महाराष्ट्र पोलीस, आपला देशातला कायदा आणि नंतर मी शेवटी मी सुद्धा सक्षम आहे. माझा विश्वास ठेवा आमच्यावर. आम्ही कोणतीही गुंडगिरी फोपवू देणार नाही. आम्ही कठोरपणे कारवाई करू. आम्ही आमच्यावर काय कारवाई होईल की आमची बदली होईल, आम्ही याची कधी मी चिंता करणाऱ्यापैकी नाही अजिबात. जी मला कारवाई करणं गरजेची आहे ती कारवाई मी करतच असतो, मी कधीही थांबत नाही, मला लक्षात. त्यामुळं आपण अस्वस्थ व्हा. newasa सुरक्षितच, आणखी सुरक्षित होईल आहे असं मी नाही म्हणणार काही गडबडीत, परंतु मी शाश्वती देतो तुम्हाला आणखी सुरक्षित करू आपण तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. तुमचा अधिकार आहे, हक्क आहे आम्हाला सांगण्याचा, तुम्ही सांगत चला. आणि आम्ही काही लपून छपून काम करणाऱ्यापैकी, पाठमोरा करणाऱ्यापैकी, गायब होणाऱ्यापैकी असं त्यापैकी मी अजिबात नाही आहे. माझं जाहीर असतं, जाहीर संपर्क असतो, जाहीर नंबर असतात आणि आम्हाला लोक सांगतात, तक्रार करतात, आम्ही welcome करतो, स्वागत करतो. तर करा, आम्हाला सांगा, आम्हाला काय घडतंय कळतंय कळवा आम्हाला, आम्ही त्याच्यावर कारवाई करू. त्यामुळे आपण कृपया विश्वास ठेवा, आम्ही चांगला तपास करू.